नमस्कार सर्वांना, मी आहे अर्पिता आणि माझ्या कुकिंग ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी veg dum biryani बनवणार आहे. ती पण छान सोपी अशी आणि एकदम टेस्टी, आणि त्याच्यासाठी काय काय करावं लागतं हे सुद्धा मी व्यवस्थित सांगणार आहे. आणि कोणता तांदळाचा वापर करायचा आहे तर biryani राईस मी इथे घेतलेला आहे. बिर्याणीसाठी एक अर्धा किलो तांदूळ घ्यायचा आहे. biryani राईस लांबडा असतो तो, आणि तो स्वच्छ पहिला मी हा असा धुवून घेतलेला आहे. जास्त कुस्करायचं नाही, नाही तर तुटू शकतात दाणे, त्यामुळे हलक्या हाताने स्वच्छ धुवून परत एकदा पाणी त्याच्यामध्ये घालून अर्धा तासासाठी मी भिजत घातलेला आहे तांदूळ. आणि इथे सर्व कांदे, कोथिंबीर, पुदिना, लसूण, आलं हे सर्व घेतलेलं आहे. भाज्यांमध्ये ढबू घेतलेला आहे मी आणि बटाटा. आता हा कांदा पहिला फ्रायसाठी मी हा असा लांब लांब चिरून घेतलेला आहे. सुट्ट्या पाकळ्या केलेल्या आहेत कांद्याच्या, आणि त्या असं तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये मी परतून घेतणार आहे. हा डार्क ब्राउनिश होईपर्यंत चांगला लो फ्लेमवरती कांदा परतून घेतला आहे. आणि कांदा फ्राय होईपर्यंत मी इथं ह्या भाज्या ढबू 4 घेतलेले आहेत, एक बटाटा घेतलेला आहे. ढबू हा स्वच्छ धुवून कट करून घ्यायचा आहे पीसमध्ये. तुम्ही इतर भाज्या पण वापरू शकता, फ्लावर, मशरूम हे सुद्धा तुम्ही घातला तरी चालेल भाज्यांमध्ये. आणि आता हा एक बटाटा घेतलेला आहे, त्याचे पण असे स्क्वेअर स्क्वेअर असे पीस केलेले आहेत मी, आणि ते सुद्धा घालणार आहे. आणि बारीक कोथिंबीर बारीक बारीक चिरलेली आहे फोडणीसाठी. इथं तव्यामध्ये चांगला कांदा ब्राउनिश कलरमध्ये फ्राय झालेला आहे आणि तो काढून घेते. जास्त डार्क असा करपू द्यायचा नाही आहे कांदा, ब्राउनिश झाल्यानंतरच मी असा काढून घेतलेला आहे. आणि चांगला पसरून ठेवायचा आहे टिश्यू पेपरवरती. टिश्यू पेपरवरती चांगला पसरल्यामुळे असा सुका होतो, त्यातलं ऑइल पूर्ण जातं. आणि आता ह्या बाउलमध्ये एक दही घेणार आहे फेटून. एक वाटी दही घेतलेलं आहे, हे चांगलं असं फेटून घ्यायचं आहे एकसारखं करून. आणि दही फेटल्यानंतर त्याच्यामध्ये 2 चमचे biryani मसाला घातलेला आहे. कोणताही चांगल्या ब्रँडचा तुम्ही मसाला वापरा. आणि 1 चमचा मिरची पावडर वापरलेली आहे आणि मीठ थोडंसं चवीनुसार घातलेलं आहे. आणि हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं biryani मसाला चांगला जितका घेशील चांगल्या कंपनी ब्रँडचा तेवढी biryani छान टेस्टी बनते. आणि आता ह्या सगळ्या डबू, बटाटा आणि कोथिंबीर हे सगळं मिक्स केलेलं आहे आता इथे ह्याच्यामध्ये.
आणि वरतून हा कांदा फ्राय केलेला तो सुद्धा घातलेला आहे. फ्राय केलेला कांदा घातल्यामुळे biryani शिजताना जास्त टेस्टी बनणार आहे, त्याच्यासाठी फ्राय केलेला कांदाच यूज केलेला आहे. आणि वाटाणे एक वाटी घातलेले आहेत, मी सोलून ठेवले होते. ओले वाटाणे मी वापरलेले आहेत, वाटाण्याच्या शेंगा सोलून. आणि याच्यामध्ये चांगलं मिक्स करून एक अर्धा तासासाठी मॅरिनेशनसाठी मी ठेवून देणार आहे. आता अर्धा तास ठेवायचं आहे. आणि एका पॅनमध्ये आता मी इथं पाणी घेतलेलं आहे, मोठं पॅन घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये हे तेजपत्ता घातलेला आहे, दालचिनीचा तुकडा एक घातलेला आहे, वेलदोडे 2 घातलेले आहेत, लवंग मिरी हे सुद्धा घालायचं आहे. आणि आता एक बदाम फूल घातलेले आहेत तुकडे. आणि आता थोडेसे जिरे घातलेले आहेत, पाव चमचा अगदी. आणि हे चवीनुसार थोडंसं मीठ भात शिजण्यासाठी. आता जो राईस भिजत घातला होता biryani राईस, तो आता ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आणि आता हा 15 मिनिटातच हा पाणी चांगलं उकळल्यानंतर 15 मिनिटातच हा राईस एक 70% शिजून तयार होतो. पूर्ण चांगला शिजवायचं नाही आहे, एक 70%पर्यंतच आपण याला शिजवून घ्यायचं आहे. एक 15 मिनटं लागतात गॅसवरती, 15 मीडियम फ्लेमवरती शिजत हा ठेवून द्यायचा आहे. 15 मिनटात चांगला शिजतो. आणि तोपर्यंत इथं मी लसूण आला एक छोटा तुकडा, मिरची एक आणि कोथिंबीर असं पूर्ण बारीक ठेचून घेणार आहे फोडणीसाठी.
मम्मा, हे काय?
मी चांगलं पेस्ट करून घेणार आहे आलं लसूणची. भाजी जी शिजवून घ्यायची आहे थोडी, त्याच्यासाठी ही परतण्यासाठी मी आलं लसूण पेस्ट केलेली आहे. biryani मध्ये आलं लसूण पेस्टशिवाय टेस्ट येत नाही. आणि हा भातसुद्धा आता राईस शिजलेला आहे. आणि आता हा गाळून घेऊयात त्यातलं पाणी, भात आणि मसाले सर्व वरती राहतात. मसाले तसेच ठेवायचे जे घातले होते अख्खे मसाले. आणि आता ह्या पॅनमध्ये मी थोडे जिरे घातलेले आहेत तेलात तापलेल्या, आणि हे आलं लसूण पेस्टसुद्धा मी परतून घेते. आणि आलं लसूण पेस्ट परतून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये ज्या मॅरिनेट करून ठेवलेल्या भाज्या होत्या त्या सर्व ह्याच्यामध्ये मी घालून घेतलेल्या आहेत. आणि छानपैकी अशा त्या शिजवून घ्यायच्या आहेत एक 15 मिनटं. आणि दह्याचंच जे पाणी होतं त्याच्यामध्येच ह्या भाज्या चांगल्या शिजतात, आपल्याला ॲड करावं लागत नाही एक्स्ट्राचं पाणी. आणि आता मी पुदिना आणि कोथिंबीर biryani साठी एकदम बारीक बारीक अशा पुदिना चिरून घ्यायचा आहे. तसंच थोडीशी कोथिंबीरसुद्धा biryani साठी असे बारीक बारीक चिरून ठेवते.
पुदिनामुळे एक छान फ्लेवर येतं biryani ला, त्याच्यासाठी मी इथं पुदिना वापरलेला आहे. आणि आपल्या भाज्यासुद्धा पाहू शकता छान शिजून तयार आहेत. आणि आपण गॅस बंद करूयात. आणि पॅन थोडासा biryani साठी मोठा घ्यायचा आहे, असं उथळ भांडं असावं, पसरट जितकं मोठं असेल तेवढं biryani साठी बरं असतं. आणि खाली तेल लावून घेतलेलं आहे पहिला मी, जेणेकरून भाजी वगैरे लागू नये त्याच्यासाठी खाली, त्याच्यासाठी मी तेल लावलेलं आहे. आणि वरती असं एक भाजीचा थर लावलेला आहे व्हेजचा, आणि त्याच्यावरती हा राईस जो 70% शिजलेला आहे तो असा पसरून घ्यायचा आहे, एकसारखं करून घ्यायचा आहे वरती. आणि राईस पसरल्यानंतर त्याच्यावरती मी थोडीशी कोथिंबीर आणि पुदिना आणि कांदा हा डार्क फ्राय केलेला ब्राउनिश, तो चांगला आता सुट्टा झालेला आहे कांदा पण, आणि त्याच्यावरती कोथिंबीर पुदिना घातलेला आहे. आणि परत एकदा भाज्या ज्या शिजल्या होत्या त्या परत एकदा त्याच भाजीचा थर लावलेला आहे वरती, लावून घ्यायचा आहे असा. त्याच्यानंतर राहिलेला तो जो राईस आहे तो सर्व मी याच्यावरती असा घालून घ्यायचा आहे, व्यवस्थित पसरून घ्यायचा आहे राईस, व्यवस्थित थर लावून घ्यायचे, गडबड घाई अशी करायची नाही. आणि वरतून परत एकदा मी हा राहिलेला कांदा फ्राय केलेला तो घातलेला आहे. आणि पुदिना जो बारीक कट केला होता पुदिना आणि कोथिंबीर ती सुद्धा अशी पसरून घेतलेली आहे, स्प्रेड करायची सगळीकडे. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही जर कलर घालू शकत असाल, म्हणजे कलर यूज करायचा असेल तर यूज करू शकता. मी आता इथं ऑरेंज कलर थोडासा मिक्स केलेला आहे पाण्यामध्ये. एक 2 चमचे 3 चमचे पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये 2-3 थेंब टाकायचे आहेत कलरचे. आणि असं हे सर्वत्र थोडं थोडं असं करत कलर स्प्रेड करायचा आहे. आणि हा मी झाकून ठेवते. आणि ह्याला एक कणकेचं, चपातीची कणिक असते ती अशी गोल करून लावायची, रोल करायचा आहे मोठा. आणि असं कडेनं पूर्ण झाकण पॅक होण्यासाठी लीड, त्याच्यासाठी मी ही कडेनं अशी कणिक लावलेली आहे, त्याच्यामुळे वाफ बाहेर जाणार नाही आणि biryani पूर्ण पॅक होते.
आणि असा हा तवा हा तापत ठेवायचा आहे गॅसवरती आणि तापल्यानंतर लो फ्लेमवरती ही कढई वरती ठेवायची आहे आणि 20 ते 25 मिनटं ते अर्धा तास लागणार आहे आपल्याला biryani चांगली लो फ्लेमवरतीच ठेवायची आहे आणि छानपैकी अशी शिजून तयार आहे एक अर्धा तासाने. पाहू शकता किती मस्त असे पूर्ण फुललेला आहे भात, राईस हा छानपैकी फुललेला पण आहे आणि अशी छान कलर वगैरे छान सुट्टा झालेला आहे राईस पूर्ण आणि छान भाज्यासुद्धा आणि राईससुद्धा चांगला शिजलेला आहे आणि पूर्ण राईस फुललेला आहे, biryani चांगली फुललेली आहे. आणि आपण एका डिशमध्ये अशी काढून घेऊयात. कलर पण ह्याचा चांगला आलेला आहे, पाहू शकताय. हा व्लॉग माझा तुम्हाला कसा वाटला हे नक्की तुम्ही कमेंट करून सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.